2014 पासून हिंदुस्थानात एक अडचण अशी झाली आहे की भगव्या टोप्यावाल्यांनी अर्थात हिंदुत्ववाद्यांनी विषय उचलून धरला की काही मंडळी राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करताय. ते षडयंत्र आहे. मुळात ऋतुजा सुकुमार राजगे या प्रकरणाकडं राजकीय नजरेतून बघणं म्हणजे एका अर्थानं पापच आहे. त्या सगळ्या घटनाक्रमाचं पडळकर साहेब अजून अनेकांना गांभीर्यच कळलं नाही. इतका सहज घेतला गेलाय हा मुद्दा, तो तितका सहज घ्यायला नव्हता पाहिजे. फक्त हिंदुत्ववाद्यांनीच विषय उचलून धरावा असा तो मुद्दा नाहीये. तुम्ही ऐकला असेल की एखाद्या मुलीला प्रेमात जर अपयश आलं तर एखाद्या मुलीने आत्महत्या केली, अशा जगभरात आपण कितीतरी घटना पाहिल्या असतील की तिला प्रेमात अपयश आलं, आत्महत्या केली. एखाद्या मुलीला शालेय परीक्षेत अपयश आलं म्हणून एखाद्या मुलीने आत्महत्या केली, असे देखील जगभरात आपण कितीतरी विषय ऐकले. थोडं धाडसानं बोलतो, जगातली पहिली घटना आहे, पहिली जगातली, त्या एका मुलीला धर्म परिवर्तन करावं म्हणून जबरदस्ती केली जातीये आणि मी माझं धर्मांतरण होऊ देणार नाही म्हणून आत्महत्या केली, अशी जगातली पहिली घटना ऋतुजाची पहिली घटना आहे की जीव सोडल पण धर्मांतरण करणार नाही. दादा, काय टोकाचं धर्मप्रेम आहे ते. देशातली प्रत्येक मुलगी जर आमच्या ऋतुजा ताईसारखी धर्माभिमानी झाली ना, या पादऱ्यांसाठी मोर्चे काढायची गरज नाही, यांना परदेशात पळून जावंच लागल. प्राण सोडला, 7 महिन्याची गरोदर आहे ती. बर, जेव्हा तिचं लग्न जमवलं गेलं तेव्हा या राजगे परिवारानं, आता तिच्या वडिलांचे आपण मनोगत ऐकलं फोनच्या माध्यमातनं, दादा, आळंदी पंढरपूरचं वारकरी परिवार येतो, विठ्ठलाची भक्ती करणारा कडवट हिंदुत्ववादी अशा प्रकारचा परिवार आहे. पण या ख्रिश्चन मिशनऱ्यांचं षडयंत्र असं सुरू आहे की आपल्या लोकांचं धर्म परिवर्तन झालं हे जगाला ते कळू देत नाही. पहिल्यांदा घरातले देव फेकायला लावतात, तुळशी वृंदावन तोडायला लावतात आणि हळू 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 स्लो पॉइझन ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीने ते षडयंत्र राबवलं जातं. आणि ऋतुजाच्या आईवडिलांना तो विषय नाही लक्षात आला की ज्या घरात आपली पोरगी चालली तो परिवार धर्मांतरित झालाय. लग्न झाल्यानंतर त्या ऋतुजाला फोर्स करायला सुरुवात झाली की बाई, आता तू हिंदू पद्धतीप्रमाणे उपासना करू नको, तर आता तू येशूची उपासना करायला सुरुवात कर. ती कडवट होती. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमट, पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेते. चांगल्या पवित्र कुळात जन्माला आलेली ती कन्या, तिने सासरच्या माणसांना सांगितलं, मला नांदवायचं असेल तर नांदवा, नसेल नांदवायचं तर तसं सांगा, पण मी धर्मांतरण करणार नाही. पुन्हा पादऱ्यांनी षडयंत्र केलं, हिला गरोदर ठेवा, कशी करत नाही आपण बघू. दादा, त्या सुकुमारनं नाव काय चुकीचं ठेवलं बघा ना, सुकुमार, कुकुमार ठेवायला पाहिजे तो, कुकुमार. कशाचा सुकुमार, सगळे कुकर्मच त्यांचे. दादा, ती गरोदर राहिली. सहावा साधारण सातवा महिना सुरू झाल्यानंतर जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आता हा गर्भ पाडता येणार नाही, मग मात्र टोकाचा धर्मांतरण करण्यासाठीचा प्रयत्न सुरू झाला. पडळकर साहेब कदाचित त्या लेकीनं छावा चित्रपट पाहिला असेल हो. मागच्या काळामध्ये देशभर जर वारं कशाचं होतं तर छावा चित्रपटाचं होतं. त्या पोरीनं आमच्या धर्मवीर संभाजी महाराजांचं बलिदान पाहिलं असेल आणि कदाचित वज्रमुठ बांधली असेल की आता प्राण गेला तरी चालेल पण धर्म सोडायचा नाही. आणि आपल्यापासून ऋतुजा इतक्या अंतरावर निघून गेली की आता पुन्हा आपण तिला भेटू शकत नाही. माझी विनंती आहे, आज आपल्या हिंदू धर्माचा ढाण्या वाघ गोपीचंद पडळकर साहेब व्यासपीठावर बसलेले. साहेब, माझी तुम्हाला एक विनंती आहे, त्या सांगली शहरामध्ये या ऋतुजा राजगेचं एक स्मारक उभं करा.
आणि त्या स्मारकाच्या बाहेर संदेश द्या की या हिंदुस्थानाच्या हिंदू लेकीनं प्राण गमावला पण धर्म गमावला नाही. पुढच्या पिढ्यानुपिढ्यांना ते दाखवा. साहेब, हा आदर्श पुढच्या पिढ्यानुपिढ्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. तिचा त्याग, तिचं बलिदान, मी तर याला आत्महत्या म्हणायला तयार नाही, बलिदान आहे. हा धर्मासाठीचा त्याग आहे. कायद्याच्या नजरेतून आपण आत्महत्या म्हणू, पण जर धार्मिक नजरेतून पाहिलं तर तिचं ते एका अर्थानं बलिदान आहे. तिने फार मोठा त्याग केलाय. म्हणून लोक म्हणताय की सांगलीत घटना घडली, MAHARASHTRAभर मोर्चे का काढताय? अरे सांगलीत जिच्या सोबत घटना घडली ना ती हिंदू होती आणि MAHARASHTRAत हिंदू राहतात म्हणून हिंदू बांधव मोर्चे काढतायत. आमचं आणि तिचं नातं आहे, आमचं हिंदुत्वाचं नातं आहे, आमचं धर्माचं नातं आहे. साहेब, पॅलेस्टीन मध्ये घटना घडल्या तर इकडं मोर्चे निघताय. आमच्या हिंदुस्थानात MAHARASHTRAत घटना घडली आणि आम्ही वेगवेगळ्या शहरात मोर्चे काढतोय तर तुमच्या बुडाला आग लागली. मला आहे ना लय अभिमान वाटला पडळकर साहेबांचा. ते आपल्याकडे एक म्हण आहे, म्हण साहेब, सो सोनारकी आणि एक लोहारकी. ते पिसळले का बरं माहितीये का एवढे? या बाबांनी डायरेक्ट वर्मावर घाव घातला ना. तुमच्या येशूमुळे पोरं होतात, तुमच्या येशूमुळे गरोदर राहतात, तुमच्या येशूमुळे आजार बरे होतात. मग माझी आमदारकी घालवण्यासाठी मोर्चे काला काढताय? येशूलाच सांगा. <laughs> दादा, तो वर्मावरचा घाव इतका लागला, इतका लागला, इतका लागला, पिसाळल्यासारखी मोर्चे काढताय हो. पण वस्तुस्थिती काय? अरे तुमच्या मोर्चाला जेवढी लोक जमताना तेवढे आमच्या पडळकर साहेबांसोबत बाउन्सर असतात. अरे तेवढे सुरक्षा रक्षक असतात आमच्या हिंदुत्ववाद्यांसोबत. तुम्ही काय मोर्चे काढताय? पण आज ही जागवायची वेळ आहे माझ्या भावांनो. आपण निरीक्षण करा. मला असं वाटायचं हे लय किरकोळ विषय. तुम्ही कधी पाहिलंय का भूतकाळात या लोकांनी मोर्चे काढले, आंदोलन केले, कधी पाहिलंय तुम्ही? अहो आमच्या पोरांनी फटकवलं तरी गपचूप मागून निघून जायचे, परत नाही येणार वाडीत. सांगू तुम्हाला हा जोर कशामुळे आला माहितीये? संख्या वाढली साहेब, संख्या वाढली. आज संख्या वाढल्यामुळं ते मोर्चे काढायला लागले. आज संख्या वाढल्यामुळं हिंदू बहुसंख्य असलेल्या शहरांमध्ये ते कायद्याची भाषा आम्हाला सांगताय. मी तुम्हाला सांगतो, जर आपला हिंदू जागा झाला नाही ना, भारताच्या झेंड्यावर फक्त दोन रंग राहतील, पांढरा आणि हिरवा. भगवा गायब होईल, गायब होईल भगवा.
आज जर नाही जागे झालो तर कधीच काय का होत नाही काय मला तेच कळत नाही राव आपल्या लोकांना. पण प्रत्येक वेळी राजकीय नजरेतून पाहायचा, धर्म संकटात आहे आज. आज गावागावात जाऊन, वाडी वस्तीत जाऊन तांदळाचे पोते, पैसे, गाड्या, ते आईला नगरच्या एका पादऱ्याला तर लई बुडाला त्याच्या आग लागली का इन्कम बंद केलं पडळकर साहेबांनी त्याचं. ते लय चिडू चिडू बोलत होत, असं करील आणि तसं करील, आणि ते म्हणतंय मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे. त्याची लायकी नाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी त्याला म्हणून घ्यायची का? तुम्हाला सांगतो, जेव्हा बाबासाहेब म्हणाले की आमच्यात भांड्याला भांड लागलंय, मी धर्म परिवर्तन करतोय, अहो तेव्हा हे पादरे जाऊन बसले तिथं आणि म्हटले, साहेब धर्म परिवर्तनच करताय तर ख्रिश्चन धर्म स्वीकारा, आणि काय तुम्हाला किती पैसा पाहिजे, काय तुम्हाला प्रतिष्ठा पाहिजे आम्हाला सांगा. त्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, पादऱ्यांनो आमच्यात भांड्याला भांड लागलंय, पण मी त्याच धर्मात प्रवेश करेल ज्याची निर्मिती हिंदुस्थानात झाली. आणि या हिंदुस्थानात निर्माण झालेला बौद्ध विचारसरणीचा अंगीकार ज्या एकाच मुळाच्या शाखा आहे. आज आम्ही प्रबोधन करताना सांगतोय की जेव्हा जेव्हा आम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेतो तेव्हा तेव्हा आम्ही बौद्धपणे, तेव्हा तेव्हा आम्ही जैनपणे, आणि तेव्हा तेव्हा आम्ही शीखपणे. या आमच्या सगळ्या एका मुळाच्या पसरलेल्या शाखा आहे. बाबासाहेबांनी हाकलून लावले ते पादरी सगळे. मला अभिमान वाटतोय. पडळकर साहेबांना कोणीतरी विचारलं, निळी टोपी घालता का? घालता का? लवकर घाल म्हटले. का? बाबासाहेब आमचा स्वाभिमान आहे, बाबासाहेब आमचा अभिमान आहे. आणि आमच्या बाबासाहेबांचं नाव पुढं करून जर आज काही लोक ते भांडवल करून आपल्या समाजाला घेऊन जर वेगवेगळ्या धर्मांमध्ये प्रवेश करत असतील तर ही धोक्यांची घटना आहे. मी सगळ्या माझ्या हिंदू बांधवांना आज सांगतो, ठोका, मजबूत ठोका, पर्याय नाहीये. हे बघा, ते काय म्हणतात, आमचा देव माफ करायला लावतो. त्यांना सांगा आमचा देव लय ठोकायला लावतो. अहो आमच्या देवाचा जन्मच जेलमध्ये हो. कृष्ण कुठं जन्माला आला? तुरुंगात आला. आणि आमचा देव माफ बीप नाही करायला लावत. आमच्या एका देवाच्या हातात चक्र आहे, आमच्या एका देवाच्या हातात गदा आहे, आमच्या एका देवाच्या हातात धनुष्यबाण आहे, आमच्या देवीच्या हातात त्रिशूळ आहे. ते काय फोटो सेल्फी काढायला का? हे अशा पादऱ्यांना ठोकायलाच ते सगळे शस्त्र.
हे संकट, हे बघा स्लो पाहिजे ना. मला वाटायचं देशावर फक्त हिरवं संकट आहे, नाही, देशावर पांढरं संकट पण वाढतंय. मोठ्या प्रमाणात सगळ्यांना एकत्रित येऊन काम करावं लागेल. वाडी वस्त्यांमध्ये महाआरत्या सुरू करा, वाडी वस्त्यांमध्ये धर्म वर्ग सुरू करा, आपल्या भावंडांना हिंदुत्ववादी बनवण्यासाठी प्रयत्न करा. मला वाईट वाटलं, अरे आपल्या ऋतुजासाठीचे बॅनर लावले राव, काढून टाकले. मान्य आहे साहेब, आमच्याकडे लय पैसा नाही, पण आम्ही तुमचे धर्म बांधव आहे याची तरी जाण ठेवायला पाहिजे होती हो. अहो एका पिढीला वर्दी मिळाली, पुढची पिढी आम्ही हिंदू आहे हेच सांगणार आहे. नका हो, अहो पहिले धर्म मग बाकीचं सगळं. अहो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या आता त्या स्मारकाला हार घालायला गेलो, आई साहेबांच्या हातातली ती पिंड पाहिली शंकराची, आणि मला जाणवलं पडळकर साहेब, ती पिंड आहे ना या पादऱ्यांसाठी मुघलांसाठीच आहे की मुघलांनो पादऱ्यांनो तुम्ही किती प्रयत्न करा, मी माझ्या लोकांना माझा हिंदू धर्म सोडू देणार नाही. ती पिंड म्हणजे हिंदुत्व आहे. ती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या हातातली पिंड आहे ना, ते त्यांचं धर्मप्रेम आहे, ती धर्मनिष्ठा आहे. आणि ऋतुजा राजके त्या परंपरेत जन्माला आलेली कन्या आहे. तिने सिद्ध केलं की खऱ्या अर्थानं अहिल्यादेवी होळकरांची मी लेक आहे. प्रबोधन करा दादांनो, संकट फार मोठं आहे. मला गोव्यातल्या काही घटना सांगितल्या, गोव्यात या पादऱ्यांचं प्रमाण वाढलं तर चिमटे करून हिंदू माता भगिनींचे स्तन वरबडायचं काम त्या काळात केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना कळालं, धर्मवीर संभाजी महाराजांना कळालं, पादऱ्यांचे मुंडके छाटले आणि आपला हिंदू समाज सुरक्षित झाला त्या काळात. आपल्याला कठोर झाल्याशिवाय पर्याय नाही. पोलीस प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे साहेब, एकमेव या भगव्या टोप्या हो ज्यांना राजकारणासाठी ना सत्तेसाठी ना पैशासाठी, फक्त या हिंदुस्थान अबाधित राहावा, या हिंदुस्थानातला धर्म टिकावा, शांती टिकावी म्हणून प्रयत्न करणार या भगव्या टोप्या हो साहेब. यांना थोडं पदरात घ्या राव. अहो रूप रुपया गोळा केला जातो, एक बॅनर बनवायला 1500 रुपये खर्च आहे, लावायला 500 रुपये. एक गाडी गेली बॅनर उतरवले. नाही साहेब, हे हिंदुत्ववादी सरकार कार्यरत असताना ही कुठेतरी चपराकी आज देवाभाऊनी सुद्धा खंत व्यक्त केली प्रशासनाबद्दल की बऱ्याच गोष्टी सांगितल्या जात नाही, आमच्यापर्यंत पोहोचू देत नाही. नाही साहेब, असं नका होऊ देऊ, तुमच्या चरणी विनंती आहे. आणि आपल्या लोकांनी जागा व्हावं. 5 मिनिटं आहे माझ्याकडे, तेवढा विषय समजून घ्या.
काय बोलला संग्राम दादा जगताप? हिंदूंना न्याय भेटला पाहिजे. काय बोलले गोपीचंद पडळकर साहेब? आमच्या हिंदूंना न्याय भेटला पाहिजे. अहो त्यांनी थोडे पण मोर्चे काढले, गुन्हे दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसले. माझा प्रश्न आहे, अबू आझमी वारी बद्दल बोलला की पुण्यात या पालख्या येतात आणि ट्रॅफिक जाम होतं. त्यांना आलायकाला माहितीये का, पुणेकरांना पालखी आल्यानंतर दिवाळी दसरा आल्यासारखा भास होतो. अहो पुणेकरांसाठी तो दिवाळी दसरा असतो. आजपर्यंत एका पुणेकरांनी तक्रार केली नाही. पालखीचं स्वागत हे सगळी पुणेकर मंडळी करता आणि कुठून तरी आलेला अबू आझमी म्हणतोय ट्रॅफिक जाम होतं. माझा प्रश्न आहे, किती हिंदूंनी त्या अबू आझमीच्या विरोधात मोर्चा काढला? नाही काढला. किती हिंदू पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसले, त्याच्यावर गुन्हा दाखल करा, कोण नाही गेलं. पण आमचे पडळकर साहेब बोलले, आमचा संग्राम दादा जगताप बोलला की ते जाऊन बसताय. हा त्यांच्यातला आणि आपल्यातला फरक आहे. हा फरक आहे. आणि आपण असे बेसावध राहिलो नाही जा. हे बघा, अबू आझमी या वर्षी एक आपल्याकडे अजून एक म्हण सांगतो, म्हातारी मेल्याचं दुःख नसतं पण काळ सोकावतो. यंदा तो एवढंच म्हणाला, पालखीमुळे ट्रॅफिक जाम होतं. त्याने अभ्यास केला, काही रिटर्न आला नाही. पुढच्या वर्षी म्हणल ही पालखी बंद केली पाहिजे. अजून त्याच्या पुढच्या वर्षी म्हणल बंद केली नाही तर मी आंदोलन करील. अजून त्याच्या पुढच्या वर्षी म्हणल तुम्ही नाही बंद करत तर मी करू का? एक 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 काळ सोकावत जाईल. जागीच ताण लागल्यावर वीर खोदण्यापेक्षा आहे ना, जिथल्या तिथं हिंदू द्वेष त्यांच्या जर नांग्या ठेचल्या तर आपला भगवा अबाधित राहणार आहे. आज माता भगिनी जागृत झाल्या. आपल्याला सगळ्यांनाच मला फार अभिमान वाटतो साहेब, या पुढे बसले एक त्यांनी फक्त व्यासपीठावर बसली, पुढे सगळ्यात रणरागिणी आहे. एक एकीचे असले व्हिडिओज येतात, एखादा विषय हाती घेतल्यावर पार तडीस लावल्याशिवाय शांत बसत नाही. आज माता भगिनी जागरूक झाल्या आहे. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना प्रबोधन करावं लागल, प्रचंड धर्मप्रेमी व्हावं लागल. साहेब, ऋतुजाच्या प्रकरणापासून हे पांढरं संकट पण आता आपल्या लक्षात आलंय. गावा गावामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये आपण पोचा रे आपले भावंड येते. तुम्ही निरीक्षण करा, समाजातल्या एका वर्गाच्या डोक्यात बुद्धी आहे पण मनगटात ताकद नाही. ती मनगटातली ताकद आहे ना वाडी वस्तीतल्या पोरांमध्ये, त्यांच्यापर्यंत जर आपण पोहोचलो ना तर मनही मजबूत राहील आणि मनगटही मजबूत राहील. कोण आपल्याला हरवू शकत नाही. ते पोहोचताय त्यांच्या आधी आपण पोहोचा, आपल्या भावंडांना आपण सोबत घ्या. आणि साहेब, तुमच्या चरणी विनंती आहे साहेब, या देशामध्ये धर्मांतरण बंदी कायदा लागू करा तर आपली सुरक्षा होणार आहे.
झालाच पाहिजे तो. धर्मांतर बंदी कायदा झाला, जसा आपण गोवंश हत्या बंदी कायदा केला तसा धर्मांतरण बंदी कायदा करू, लव जिहाद विरोधी कायदा करू. हे सगळे अत्यंत महत्वाचे ऐरणीवरचे प्रश्न आहे. तुम्ही सुद्धा आमदार गावात आल्यावर, खासदार गावात आल्यावर म्हणू नका इथला रस्ता झाला नाही, तिथलं पाणी येत नाही, तिथलं गटार तुंबलं. अहो ते कधी साफ करता येईल. पहिले धर्माचे प्रश्न मांडा, धर्म टिकला तर रस्ते कधी बांधता येतील. सगळे जगातले सगळे समाज धर्माच्या नावाने एकत्रित आहे. मला अनेक लोक म्हणतात धार्मिक तेढ निर्माण करू नका. अरे ते फतवे काढताय. आमच्यातले काही राजकारणी मंडळी निवडणुका लागल्या की चर्च मध्ये जाऊन बसतात. मी पण ख्रिश्चनच आहे, माझी आत्या ख्रिश्चन आहे, मा नवरा ख्रिश्चन आहे. तेव्हा ती धार्मिक तेढ नाही का? प्रत्येक जण आपापल्या धर्माशी प्रामाणिक आहे. त्यामुळे हिंदूंनी सुद्धा कट्टर झालं पाहिजे, कडवट झालं पाहिजे आणि गर्व से कहो हम हिंदू आहे म्हटलंच पाहिजे. मी मागच्या काळात सांगितलं 288 आमदार आपल्याला हिंदुत्ववादी बनवायचे. सध्या 3-4च नाव आहे. ते बिचारे तोफा अंगावर घेताय, तोफेच्या तोंडावर जाताय. पण इतकं मोठं आता पडळकर साहेबांनी त्यांना खुन्नस दिली की तुम्ही ना येशूला सांगूनच बाई आमदारकी रद्द करा. तुम्ही आम्ही पडळकर साहेबांना शब्द द्यायचा, चंद्र सूर्य असेपर्यंत तुमच्या देहामध्ये शेवटचा श्वास शिल्लक राहीपर्यंत आम्ही तुम्हाला आमदारच ठेवणार. म्हणजे तुम्ही खासदार झाले तरी ताईला उभं करू आपण, पण पडळकरांचा आमदार पाहिजेच पाहिजेच. आमच्या हिंदू धर्माची जो बाजू घेईल, आमच्या हिंदू धर्मासाठी जो लढल तो त्याच्या तोंडावर जाईल. संकल्पच करायचा, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. त्याच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहायचं, तो पुढे चालेल. आज एवढी गर्दी होती, आज पहिल्यांदा मी एवढं पाहिला सगळा उत्साह. साहेबांनी हातात हात धरून इथपर्यंत आणलंय. उत्साह तेवढा होता. काय होतंय हो? राजसत्ता धर्मसत्ता दोन्ही एकत्रित आल्या ना समाज पुढे जातो. 400 वर्षापूर्वी शिवराय तुकाराम महाराज एकत्र आले, स्वराज्य उभं राहिलं. 400 वर्षापूर्वी शिवराय समर्थ रामदास स्वामी एकत्र आले, स्वराज्य उभं राहिलं. आणि 2014 पासून राजसत्तेचा आणि धर्मसत्तेचा समन्वय देशात शांती नांदते आहे, आनंद नांदतोय. वेळ संपली माझी, पण पुढच्या काळामध्ये एका एका साह्य करू, अवघे धरू सुपंथ. टार्गेटच ठेवायचं, भेटलेला माणूस कसा असू द्या, पुढच्या 8 दिवसात हिंदुत्ववादी झाला पाहिजे.
दादा माझ्यासोबत कसा येऊ द्या, मी 8 दिवसात त्याला टिळाच लावायला लावितो, टिळावाला करून टाकीतो मी त्याला. कसा येऊ द्या, तुम्ही टार्गेट ठेवा. तुमच्या वर्गातली पोरगी हिंदुत्ववादी झाली पाहिजे, तुमच्या जिम मधला पोरगा हिंदुत्ववादी झाला पाहिजे, तुमच्या कामावरचा पोरगा हिंदुत्ववादी झाला पाहिजे. काय नाही हो, दोन चार आमचे रील लाईक करा, सगळे हिंदुत्वाचेच रील येतात. एक हिंदुत्ववादी विचार लाईक केला ना, सगळे हिंदुत्ववादी विचार यायला सुरुवात होते. आज तंत्रज्ञान खिशात आलंय, सगळं ज्ञान घर बसल्या मिळतंय. एक पडळकर साहेबांचा व्हिडिओ लाईक करा, लगेच नितेश राणे साहेबांचा येईल, लगेच संग्राम दादा जगतापचा येईल, लगेच महेश दादा लांडगेचा येईल. काय होतं, आपला हे सोशल मीडिया लय हुशार आहे, ती तुमची लायकी ओळखते, याचा मेंदू काय क्वालिटीचा आहे. तुम्ही फक्त राती अर्ध्या राती लाईक करा, लगेच पुढचा रील या रावजी बसा भाऊजी येईल. हे गणितच आहे. त्यामुळं तुम्ही हिंदुत्व लाईक करा, तुमच्या पदरात फक्त धर्म पडल, बाकी काय पडणार नाही. आणि आमचे शिवराय, शंभूराजे, आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, आमचे अण्णाभाऊ साठे, आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सगळ्यांचा जो संघर्ष आहे त्या हिंदुस्थानासाठी आहे, या धर्मासाठी आहे आणि या देवासाठी आहे. त्यामुळं पुढच्या काळात वज्रमुठ बांधू. सन्माननीय लोकप्रिय, गावागावात गेलो की मला पोरं म्हणतात गोपीचंद पडळकर साहेब आमच्या गावात येतील का? म्हटलं आता एकट्या साहेबांनी कुठं कुठं जायचं, पण तरी साहेब वेळात आज अधिवेशन चालू आहे, त्यांचा चेहरा सांगतोय विश्रांती झालेली नाहीये, पण फक्त धर्मासाठी पळताय. या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहायचंय. आमच्या ऍडव्होकेट डहाळेताई असतील, त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. हिंदुत्ववादी चळवळीतील सगळ्या संघटना, सगळे नेते, हिंदुत्ववादी पक्षांचे सगळे नेते, कार्यकर्ते, या सगळ्यांचे अत्यंत मनापासून आभार व्यक्त करतो. पुढच्या काळामध्ये नावासाठी नाही तर धर्मासाठी काम करायचं. आणि मला महेश भाऊचं वाक्य आवडलं, ते पांढरे पादरी आणि हिरव्या चादरी, सावध राहायचं म्हणजे राहायचं. हे लय लाखातलं एक वाक्य आहे, पांढरे पादरी आणि हिरव्या चादरी. हे देशावरचं संकट आहे. हे संकट तुम्हाला आम्हाला एकजुटीतून, एकत्रीकरणातून पार पाडायचंय. या निमित्तानं आपल्या सर्वांचं दर्शन झालं, मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. साऊंड सिस्टीम, बाकी सगळी व्यवस्था, पोलीस प्रशासन, आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय श्रीराम. हर हर